घावणं घेऊन जाऊया दुपारी, घावणं त्याच्यात टाकू. ती कौंडळा बघ.
किती आहेत बघा वर.
मग ते येल तोडली मला वाटतं त्या डॉक्टरचं. तिथे नेता आलं हा.
हम्म.
आता पंचायत नाही होणार अशा वेळेस. आता ती उपयोग होईल. ओ गुरुजी. होय.
किती रे आता? बस झालं. जास्त जास्त बरं नाही ना?
<laughs>
हम्म, तेच बरं.
जो काय येतो ना तो
मग कोणाचं आपलं ते खेळतात थोडंच मग.
ह्याचा काय अंत्याचा पोरगा तो अंत्य ना
हम्म.
त्याचा.
दिव्याकाने घर मस्त बांधलंय.
हम्म. हो, काय बसलो हा?
ही गाडी आणली कुठून, चढवली कुठून गाडी?
काय काय इकडून येते ना, ते वरून येते काहीतरी असं कुठे इकडून थांबतात ते ह्याला काय माहिती नाही.
युटर्न युटर्न कशी मार.
ते पाणी जर कमी झालं ना नदीचं अजून तर मासे भरपूर भेटते आपल्याला.
हम्म.
परवा झाला पाहिजे, परवा नाही तर उद्या. उद्या जायचं उद्या.
कोण ती नाही मंदिरात.
मंदिर ते आज नाही, उद्या आहे. उद्या सहा तारीख आहे ना, सहा तारीख पासून आहे.
हम्म.
आज पाच तारीख आहे. हे आता कोणतरी अन्नावर येऊन बसते. पण हे नाही, ताप नाही रे.
कोणाला?
हे कसं ऊन नाही ना, त्याच्यामुळे जास्त हे.
हम्म हम्म.
तर तांब्या कशाला घरात घेऊन येतात काय माहिती आहे. डाळ बिळ काहीतरी घेऊन येतो.
या
हम्म.
आपण वरच्या वाटेने चाललो दुसऱ्या.
हे नवीन वाट आपण इकडून जायचं, थोडीशी अडचण कमी.
ती माहिती आहे.
हे काय थोडं बेनायचं आहे, मशीन असली म्हणून हे सगळं बेनावं लागतं, काट्या मारा.
प्रॉब्लेम आहे, बाकी काय नाही.
हेवी म्हणजे ते खांद्यात धरून राहायची आहे.
खांदा द दुखतो.
मग
खायचं काम नाही ती मशीन धरून.
आता योग्याची कशी ताकद तेवढी पडते म्हणून ती हे होत नाही, तरी पण दुखत असेल.
काय दुखतो त्याचं पण. दुखतो त्याचं पण.
मग कमरेतून तो जरा लिकेज आहे ना, त्याच्यामुळे त्रास होतो.
हम्म.
विकीला बघायला पाहिजे, द्यायची काय विचारायची पाहिजे ती गेली ती.
संध्याकाळी जाऊया
हम्म.
फिरत फिरत. ती बोलली मम्मी मला विचार म्हणून.
संध्याकाळ झाली.
ती मम्मीला बोललो मी संध्याकाळी जाऊ आम्ही. क्षण जातं आता क्षण परत यायचं आहे आणि असं तर थांबायचं.
हम्म.
साडे साडेतीनची गाडी आहे.
साडेतीनची गाडी अडीचपर्यंत येईल तो.
हम्म,
ती येते तेवढी टायमारच येते हा ती.
हम्म, ती येतात, साईने येते बरोबर.
साई पूजा कोणतरी असेल.
त्यांचा एक पूर्ण दिवस जाईल, एक दिवस दोन दिवस जातील यांचे.
कोणाचे दोन तीन दिवस जातात इथे.
भाभी काय
हे सर्व जंग हे आहे रे, हे संपूर्ण तोडावं लागतं ना असं, किंवा समोर बेनावी लागते. बाबी येड झाला
<laughs>
नको म्हणतो. हा?
तुम्हाला रोजचे भेटत वाटतं.
हम्म, रोज असतात इथेच असतात. हे माकडा रात्री इले नसतली रे, ऐकलं ना?
हे शिंग कशी तुटायला आलेत.
हे इले नसणार ते, आता इले ते जंगलातून, म्हणून ते या वाटेक पाठी आहे.
ही बैल ही गुरं पण नाही ना, तर ती गुरं तरी अर्धी खातात तरी.
हम्म.
पहिल्या वाटी त्यामुळे साफ व्हायच्या. आता काय आहे? वाटच.
अ.
इथे संपूर्ण लिंगड असायची, लिंगड. आता लिंगडीचं एक झाड नाही इथे. काल मी पाला आणला ना, इथे तीच झाडं असायची.
हम्म.
ती झाडं सगळी गेली. ही ह्यातली ह्यातली झाडं असायची इकडे. ती झाडं गेली नाही, ते दुसरंच हे उत्पन्न झालं इथे.
इथे बेलाचं झाड कुठे होतं ते?
ते बेलाचं झाड खाली होतं तिथे. कुठे बेल बिल आता राहिले? हे लोक काय हे नाही करत रे.